तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण लिंबाच्या ज्या काड्या होत्या मोठ्याल्या, त्या काड्यासुद्धा आपण याच्यामध्ये घालून बघितल्या. आपल्याकडे ऊस नसल्या कारणानं आपण या झाडाच्या फांद्या याच्यात टाकून दाखवलेल्या आहे. किती पद्धतीने एकदम छान पद्धतीने कटिंग केलेली आहे मशीनने.
तर या एवढ्या जाड गेल्यानंतरही पात्याला काहीच अडचण नाही,
अजिबात नाही, काहीच अडचण नाही. कुठेही तुम्ही काही घाला, तुम्ही एकदा ब्लेड बघून घ्या वाटल्यास, पण एकदा इतकं भारी म्हणजे
आम्हाला ब्लेड पण दाखवा.
एकच नंबर कटिंग झालेली आहे.
म्हणजे नाही म्हणलं तर 1.5 इंचाची 1.5 ते 2 इंचाची काडी होती, बरोबर आहे ना?
हा
1.5 ते 2 इंचाची काडी होती,
हा, 2 इंचाची काडी होती जवळपास.
मग तेवढं होऊनही आपल्याला काही होत नाही.
काहीच नाही, काहीच नाही, एकदम मस्त आहे. तुम्ही बघू शकता, एक ब्लेडला कुठं खरचटलं सुद्धा नाही, एकदम बघू शकता तुम्ही, कुठंच काही नाही, एकदम ब्लेड एकदम व्यवस्थित आहे.
म्हणजे ऊसापेक्षा कशाहीपेक्षा लाकूड स्ट्रॉंग आहे,
हा, ऊसापेक्षा लिंबाची काठी निबर असते. लिंबाचं लाकूड हे हा कुठंच एकाही पात्याला कुठं डॅमेजसुद्धा नाही, म्हणजे असं स्क्रॅचसुद्धा पडलेलं नाही.
तरी एकही पातं खराब झालेलं नाहीये. बरोबर, नक्कीच.
हो न, आता सध्या पाऊस चालू असल्यामुळे याला हे चिकटलेल्या हाताला पाणी चालू आहे जास्त पावसात, तुम्ही बघू शकता पाऊस असल्यामुळे आधी पाणी आहे सगळं. आता याच्यावरती अर्धा इंच कटिंग केलेली आहे मशीनने. आता हा गेर आपण इकडं बाजूला शिफ्टिंग केला की आपलं 1 इंचाची कटिंग याच्यावरती होऊ शकते असं आहे. तर बघू शकता मित्रांनो, किती छान पद्धतीने एकदम व्यवस्थित अशी कुट्टी झालेली आहे. एकदम अर्धा इंचाची आता ही सेटिंग लावलेली आहे, असं तुम्ही बघू शकता. एकदम 1 रुपयाच्या नाण्यासारखी आपली कुट्टी एकदम छान पद्धतीने कटिंग झालेली आहे. कुठल्याही प्रकारचा पान वगैरे सिल्टा वगैरे का अजिबात मारत नाही मशीन.